जिथं पिकते तिथं विकत नसते, बरोबर आहे. आता हे माझं कार्यक्षेत्र, विश्रांतीचं स्थान, ठिकाण. मी बाहेरगावी प्रवचन सत्संग इथे करून फक्त मुक्कामापुरता इथे येत असतो. या गावामध्ये माझं म्हणजे काय आता माझं पूर्वाश्रमीचं नाव प्रमोद होतं शाळेमध्ये. मग आता माझे काही बालमित्र ते मला पम्या म्हणून हाक मारतात. आमचे गुरुबा मला प्रेमानं बाल्या म्हणायचे, अर्धे लोक मला बाल्या म्हणून हाक मारतात. आहे ना?
प्रमोद कोण टाक शाळेत कोण टाकलं सांगा ना.
नाही, ते नाही सांगायचं. हे मामा आहेत, यांनी शाळा शिकवली, शाळेमध्ये टाकलं. आता असं जिथं पिकते ना तिथं विकत नसते. आणि त्याच गावामध्ये माझं प्रवचन या यात्रेकरूंनी पदयात्रेकरूंनी ठेवलेलं आहे, बरोबर आहे ना? तर आता मला वाटलं हे आले यांचं आपण काही ऐकावं, यांनी मला उभं केलं लीळा सांगण्याच्या माध्यमातून. आणि तुमची जी पदयात्रा आहे खूप शिस्तबद्ध आणि छान आहे. म्हणजे सर्व आता मला तरी इथं शांत बसलेले दिसून राहिले, म्हणून मलाही हुरूप आलं बोलण्याचा. नाही तर मी बोललो नसतो, मी 10 मिनिटं बोलून खाली बसत असतो, पुढचे लोक जरी इकडे तिकडे पाहत असतील. आमच्या शाळेमध्ये मॅडम म्हणायचे माझ्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. आता समजलं की माझ्याकडे लक्ष का द्या म्हणत, कारण की लक्ष जर दिलं नाही तर आम्हाला बोलावं वाटत नाही. तर स्वामी जर त्यांच्याकडे लक्ष नसलं तर ते बाईसांनी 3 दिवस त्यांच्याकडे पाहिलं नव्हतं, म्हणून प्रेमशक्तीचा संचार केला नव्हता. आणि दुसरं एक आहे, भोजा काय भोजा असे तो असा तिरपा तिरपा जात असे, तेही स्वामीकडे पाहत नव्हते. ज्या ईश्वराचं ज्ञान सांगित असेल त्याच्याकडे जर आपली नजर नसेल, कान नसेल तर ते ज्ञान आपल्यापर्यंत स्थिरावत नाही. परंतु तुम्ही सर्वजण खूप व्यवस्थित भुकीची वेळ झालेली असून, चालून आलेले असून, थकलेले असूनही तुम्ही एक चित्त होऊन लक्ष देता, तर तुमचं अभिनंदन करण्यासारखी तुम्ही पदयात्रे करू आहात. आता माणूस जन्माला काय येतो कोणाला विचारलं सांगता येईल का? पटकन उत्तर द्या. माणूस का जन्माला येतो? नाही. माणूस जन्माला येतो. दुसरा प्रश्न आहे, माणूस मरतो का? तर म्हणे जन्माला येतो म्हणून. जन्माला काय येतो? जन्माला हा का आला?
आणि या सृष्टीचं जे मूळ आहे ब्रह्मस्वरूप, त्या स्वरूपाला इच्छा उत्पन्न झाली की माझ्याजवळ जो आनंद आहे तो आनंद या जीवाला द्यावा. हे कुठं पडलेले आहेत आहे का माहिती? हा, हे तमामध्ये पडलेले आहे. मग यांना माझा आनंद द्यावा, परंतु तुमची जी साळ माहिती ना, साळ ती डायरेक्ट आणली शिजवायला टाकली, शिजते का? त्याला काय करावं लागते? त्याला कुटावं लागते, भिजवावं लागते, काहीतरी करावं लागते. बायांना माहित असेल, मला माहित नाही. ती साळ डायरेक्ट शिजवल्या जात नाही, दिवसभरही शिजवली तरी शिजल्या जात नाही. एक ओविकार म्हणतात, मी अवघ्या अवतारासी हरळ झालो. हरळ म्हणजे खडा, तो पाण्यामध्ये शिजला भिजला शिजवलाय तरी शिजत नाही. तसा हा हरळाप्रमाणे जो जीव आहे याला अविद्येचं टरफल बंधन लागलेलं आहे, हे मायेच्या तमामध्ये आहे. याला ईश्वराचा प्रेम आनंद कोणताच लाभ होणार नाही डायरेक्ट जर कधी तिथे नेले तर. म्हणून त्यांनी व्यवस्था केली की या सृष्टीची निर्मिती केली. या सृष्टीची ही जी आपल्याला दिसते ना, आकाश, पाणी, वारं, ही सृष्टी, याची पहिले निर्मिती केली. आणि मग इथून त्यांनी या जीव आणले. आणि असा आता त्यावेळेस काही माईकची व्यवस्था नव्हती, जिथपर्यंत आवाज जाईल तितक्या तितक्या अंतरावर ईश्वर अवतार झाले. म्हणून म्हणतात की ईश्वरही अनंत झाले. अशी ईश्वर अवतार झाले, प्रत्येकाने ज्ञान सांगितलं. पण या जीवानं चांगले कर्म केले ना, म्हणजे हे कोरे असल्या कारणानं यांच्या ठिकाणी ते ज्ञान स्थिरावलं नाही, मग ती सृष्टी वाया गेली. अशा तीन सृष्ट्या वाया गेल्या. त्याच्यानंतर प्रवाही सृष्टी निर्माण झाली. तिथं काहीतरी या जीवांनी चांगले कर्म केले होते, म्हणजे करत आले ना काही ना काही. त्या कर्मानुसार ज्यांनी काहींना स्त्री देह दिले, काहींना पुरुष देह दिले, काहींना मधला देह दिला, जे टाळ्या वाजवत फिरतात ते. तर तो देह काय मिळतो की जेवणामध्ये जर मीठ वाढलं नाही तर त्याला इतड्याचा जन्म मिळतो असं म्हणतात. म्हणून मीठ हे आवर्जून वाढलं पाहिजे. तर मी काय विचारलं तुम्हाला की माणसाचा जन्म का झाला? शेत घेण्यासाठी, शेत विकण्यासाठी, शेतामध्ये कर्म करण्यासाठी, कशासाठी झाला?
देवाचं प्रेम करणं.
ईश्वर हा जीव अविद्या बंधनातून मुक्त होऊन हा ईश्वराकडं त्या गेला पाहिजे. म्हणून तर आता असं म्हणतात की अनंत उतरले ना अनंत उतरले जातील, परंतु मला तरी वाटते की आपण इथंच आहे ना, मी दिसतो ना तुम्हाला? दिसू राहिलो का? अनंत सृष्टी झाल्या, मी इथंच येईन, तुम्हाला आज ज्ञान सांगू लागलो. माझाच उद्धार झाला नाही. का झाला नाही? तसे कर्मच केले नाही. की उद्धार होण्यासाठी काय करावं लागते? तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशिष्यते. श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात की तू ज्ञानयुक्त, तू मला शरणे, एकट्याला शरणे, तू मला माझी सेवा कर, तू मला शरणे. अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवर, की शेवटच्या क्षणी तरी तू माझं नाव घे. आता काही लोक म्हणतात की मी आहे ना म्हातारपण पडलेलं आहे एवढं ना देवाचं नाम स्मरण चिंतन करण्यासाठी होईल का हो त्या खोकल्यात? हा, टोंगळे दुखतील, हातपाय दुखतील, खोकला येईल, आणखीन काय काय व्याधी होतील, किंवा कोणाला म्हातारपण येणारच नाही. येणार नाही म्हणजे काय होईल? त्याला काय ते वयस्तंभनी थोडी मिळणार आहे, असं नाही म्हणत मी. म्हातारपण येणार नाही म्हणजे इथून कोणाचं तिकीट किती काही सांगता येत नाही. आपण आपल्याला लॉटरी ती अंदाजी, कोणाचं आयुष्य किती काही सांगता येत नाही. कोणाला 10 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष, म्हणून म्हातारपण कोणा पाहिलेलं आहे. म्हणून म्हणतात की श्रीकृष्ण भगवंताचं देवाला उटी होत आहे. तर म्हणून म्हणतात की अखंड स्मरण चिंतन करावं आणि त्याची सवय राहावं. म्हणून आमच्यासारखे बाबा लोक तुम्हाला पदयात्रेमध्ये आणतात. घरी तर काही होतच नाही ना चांगल्या म्हणून ना सगळ्यात सोपा आणि चांगला मार्ग कोणता? ज्ञान.
बजाला खाली नेऊ नका हो.
मामा.
तात्या.
हो.
मामा बदल.
काही घेऊन येतात 8 रुपये झाल्यासारखे. ते आपला जीव अमूल्य हा नरदेह लाभला, त्याचा सत्कर्म केलं पाहिजे. आपल्या आयुष्यातला दिवसातला 20-25 देवांत 2 घडी मागितल्या, 2.5 तासाची एक घडी होती, 2 घडी मागितल्या, पण आपण तेवढेही देऊ शकत नाही. तर सकाळी सकाळी 10-20 मिनिटं, संध्याकाळी 10-20 मिनिटं तुम्ही स्मरणाची सवय लावा. त्या स्मरणाच्या माध्यमातून तुम्ही ईश्वरापर्यंत जासाल. आणि अन्नदान, साधू संतांची सेवा, दास्य मोचक अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत, बऱ्याच काही सांगता येतील, परंतु कार्यक्रमाचा विस्कळा होऊ नये म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. आणि पुन्हा तुम्हाला या श्री क्षेत्र अंजनी देवस्थानच्या वतीने शुभेच्छा देतो. तुमची पदयात्रा सफल हो आणि तुम्ही या पदयात्रेमध्ये जे ज्ञान श्रवण केलं ते तुमच्या आहे तोपर्यंत तुमच्याजवळ राहो आणि त्यानुसार तुम्ही जीवन व्यतीत करो अशी मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या लांबलेल्या शब्दांना विराम देतो. दंडवत. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
धन्यवाद बाबाजी. अतिशय सुंदर अशा भाषेमध्ये आपण. काय झालं आजीबाई, पळा पाहिजे का? लीळाचं श्रवण आपण सर्वांनी केलेले. बाबाजीने सुंदर प्रश्न विचारला होता. काय विचारला होता? हा, काय तो? आनंद द्यावा मज गरीबाचा, उद्धरण होई जीवाचे. जीवाचा उद्धार जर व्हायचा असला तर परमेश्वराचं स्मरण, चिंतन, मनन करायला पाहिजे. आपला अनाधिकारच आहे पहिलाच, आहे की नाही? आपल्याला काहीच लक्षात राहत नाही. काल काय खाल्लं होतं? मेकरचं स्थान केलं. बोनोबाई म्हणजे नेमक्या कोण? आपण स्थान वंदन सर्वांनी केलेले. चला वसमतच्या भोसलेबाई, काल ज्या स्थानवंदन केलं तिथं बोनोबाई म्हणून दोन नाव उल्लेख होते, ते दोन नाव सांगा. आंबोरेबाई रा, हा, कामाईसा नागोईसा, बरोबर. आंबोरे ताईचं लक्ष असते म्हणून आम्ही आवर्जून म्हणतो आंबोरे ताईला येत जा पदयात्रेत. आता सेलूच्या अर्चना ताईसाठी प्रश्न आहे, एकट्यासाठीच उभं राहिले होते म्हणून. लोणारला जो राजा आला होता भेटायला तो कुठला होता? लोणारला जो राजा स्वामीसाठी भेटायला आला होता तो कुठला होता? शिक्रापूरचा? सिंगण, पण ते राजाचं नाव आहे, सांगितलं होतं कुठला होता तो. महाराष्ट्राचा राजा होता, महादेव राजाचा पुत्र होता त्यांचा. महाराष्ट्राचा राजा स्वतः स्वामीला भेटायला आला होता. आता भजनी मंडळासाठीच प्रश्न आहे उभं राहिलेला आहे शिरभाऊला. सर्वेचारी भजनी मंडळ भारत राहील का इथं? महाराष्ट्राच्या राजाने स्वामी समोर काय ठेवलं होतं? काय सोनं? ठीक आहे हो, काय होतं? मोहरा होत्या का चांदी होत्या? हिरा मोती माणिक मोती रत्न सगळे होते का?
सर, त्याच्यापाशी जेवढं आहे तेवढं ठेवलं होतं.
ये सुवर्णाची रास, हिरे माणिक मोती काही नव्हते. सुवर्ण म्हणजे ज्या मोहरा असतात राजाजवळ ज्या जुन्या सोन्याच्या, त्या मोहराची रास. सोनच आहे पण रत्न माणिक मोती काही नव्हतं. ते आलं अर्धवट, थोडं लक्षात थोडं नाही. दंडवत भजनी मंडळ बी आहे बरं व्यवस्थित, पद्माकर नव्हता त्या दिवशी. ठीक आहे, असो. काही प्रश्न पुढचे विचारू आपण. भीमराव गेले तिकडं.
आपल्याला काही लक्षात राहतच नाही. असंच एका मेहकरसारखं मोठं गाव होतं, शहर होतं. शहरमध्ये एक बोर्ड लावलेला होता दवाखान्याचा की आपला जर 100% इलाज झाला नाही तर 1000 रुपये बक्षीस, पण 200 रुपये फी. आता पद्माकर सारखा गेला बिचारा लालचीनं, चला बाबा 200 रुपयात 1000 रुपये भेटतात, 800 रुपये नफा आहे की नाही. दवाखान्यात गेला, डॉक्टर साहेब आणि कंपाऊंडर तिथे बसलेले होते. नमस्कार केला, बसला. डॉक्टर साहेब म्हणले काय झालं? डॉक्टर साहेबाला म्हणले बाबा माझ्या तोंडाला अजिबात चवच नाही म्हणले, तुम्ही माझा इलाज करा. ठीक आहे म्हणले डॉक्टर साहेब. कंपाऊंडरला म्हटले त्या 4 नंबरच्या टेबलवर ती 5 नंबरची बाटली घेऊन ये. कंपाऊंडरनं आणले, झाकणामध्ये ते औषध टाकलं आणि पद्माकर भाऊला दिलं. पिलं पद्माकर भाऊनं, म्हणजे पेशंट पण नाही पद्माकरलाच माणसा. पिल्याबरोबर कडू झर तोंड केलं. आता ते लक्षात येते का आहे काय नाही, जे त्या व्यसनाच्या आधी नाही त्यांना. त्याने डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब इथं दारू आहे म्हटले. अरे म्हणले तुझ्या तोंडाला चव आली, दे 200 रुपये. असं का म्हणले. बाहेर गेला, विचार करा, अरे आपलंच नुकसान झालं म्हणजे आपण थोडे 800 रुपयाच्या लालसेसाठी आपण 200 रुपये गमून गेले. ते बी महाठक होता आमच्या शिरूभाऊ सारखा. मग ठीक आहे म्हणजे पुन्हा गेला बाहेर, थोडं फिरून आला, 200 रुपये घेतले इकडून तिकडून भारतराव करून, 800 रुपये येणार आहेत. तर पुन्हा गेला डॉक्टरला म्हणलं, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब मला की नाही काही अजिबात लक्षातच राहिलं झाले, काही सगळं विसरूनच चाललो. असं का म्हणजे ठीक आहे. पुन्हा कंपाऊंडरला म्हटले, अरे ते 4 नंबरच्या टेबलवरची 5 नंबरची बाटली घेऊन ये. आणल्याबरोबर अरे डॉक्टर साहेब ते मगच मला औषध दिलं ना म्हणले. ते म्हणले तुमचं तर विसरलं होतं, मग कसं काय लक्षात आलं, द्या 200 रुपये. घेतले 200 रुपये पुन्हा, आहे की नाही. पुन्हा बाहेर गेला, पुन्हा विचारलं, अरे हे डॉक्टर तर आपल्यापेक्षा महाठक निघाला. पण माणसाला लालच असते, है की नाही. कुठं काय असलं की गर्दी आधी आपल्याला मिळते की नाही, है की नाही. भरपूर असते, पण घेण्यासाठी माणूस वाटते बाबा त्याच्या आधी मला मिळावं, त्याच्या आधी मला मिळावं, म्हणून पुन्हा इकडून तिकडून गेले. पुन्हा मग सर्जेराव भेटले, सर्जेराव कडून 200 रुपये उधार घेतले आणि पुन्हा परत त्या डॉक्टरच्या दवाखान्यात गेला 800 रुपयाच्या लालचीमुळे. पुन्हा डॉक्टर साहेबाला नमस्काराला बसलो. काय म्हणला डॉक्टर साहेब, म्हणला मला की नाही काही दिसनच झाले, डोळ्यात असे अजून आहेत मात्र दिसत नाही. असं का म्हणजे आपल्याजवळ खूप 100% इलाज आहे.
पाचशे पाचशेच्या दोन नोटा काढल्या आणि त्याला म्हटले, ही घ्या 10-10 रुपये. त्याने घेतलं. आता डॉक्टर साहेब हे तर म्हणले, तुम्ही मला पाचशे पाचशेच्या नोट पाचशे पाचशेच्या द्या. म्हणजे मग आता मी तुम्हाला 10-10च्या मुद्दाम सांगितलं, तुम्हाला दिसलं की नाही? म्हणले द्या 200 रुपये. आहे की नाही? म्हणून माणूस लालचे पोटी कुठंही काही करीन, काही सांगता येत नाही. लालच माणसानं जीव स्वार्थपर आहे. स्वामी सुद्धा काय म्हटलेले, जीव स्वार्थपर आहे. माणसाने स्वार्थी नसू नये, निस्वार्थ भावना परमेश्वराला श्रद्धा अर्पण करावी. हीच आपण या पदयात्रेत हेच घ्यायचं की निस्वार्थपणानं पाहिजे. कोणतीही सेवा असो, कोणतंही काही असो, आपण करीत असताना निस्वार्थपणा जर केला तर ते ईश्वराला प्राप्त होतो. 11:30 वाजलेले आपण.